मंडळी नमस्कार, मी राम, शेत शिवार न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. दर्शको, मी आज आलेलो आहे सांगोल्या बाजारामध्ये आणि आज दिनांक आहे तीन ऑगस्ट दोन हजार पंचवीस. शेत शिवार न्यूज या चॅनलच्या माध्यमातून गाभण म्हशी असतील, वेलेले म्हशी असतील, पार्ट्या म्हशी असतील किंवा लहान रेडे असतील, आपण या चॅनलच्या माध्यमातून शेतकऱ्यांना घरबसल्या दाखवत असतो. तर चला मग मित्रांनो, आपण व्हिडिओला सुरू सुरुवात करूया. आणि आपल्या चॅनलच्या माध्यमातून एक सूचना पण देतो, एखादं जनावर खरेदी करताना आपण समोर समोर सर्व काही चेक करूनच त्याचा व्यवहार करावा, जेणेकरून आपली फसवणूक होणार नाही. चला तर मग मित्रांनो, आपण व्हिडिओला सुरुवात करूया. पंच्याऐंशी हजार का? किती वेळा ही? दुसऱ्यांदा आहे. मालकाने पंच्याऐंशी हजार रुपये किंमत सांगितलेली आहे. कास वगैरे बघून घ्या. व्यायला साधारण किती टायमिंग आहे हिला? दहा दिवस गेल का? पहिल्या रोल किती चालली दुधाला तरी? सात लिटर चाललेली आहे का? चेहरा इकडे करा, बघून घ्या. डोळे वगैरे, जी कानं वगैरे, शिंग वगैरे, दोन्ही डोळे गारशे आहेत का? हां, जरा इकडे करता चेहरा. दोन्ही डोळे गारशेत म्हणते. ठीक आहे. सोडायची काय सांगताय तरी? ठीक आहे. दाताला कशी आता? कडदाती. मला मोबाईल नंबर द्या असला तर. मोबाईल नव्याण्णव पंच्याहत्तर छप्पन शहाण्णव सदुसष्ट. मालकाने कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, बघून घ्या म्हैस. तर अशा जर म्हशी कोणाला घ्यायच्या झाल्या तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. सत्तर हजार का? किती वेंदा ही?
ये दूसरा है.
दुसऱ्यांदा आहे. सत्तर हजार रुपये मालकाने किंमत सांगितलेली आहे. कास वगैरे बघून घ्या, साडात अंतर वगैरे. खाली काय आहे? रेडा रेडी?
रेडी है.
रेडी आहे का? खाली रेडी आहे, तुम्ही बघून घ्या. आता दुधाला किती चालू आहे? थांब, जा जागेवर थांब.
सहा सहा लिटर आहे.
सहा सहा लिटर आहे का?
सहा लिटर आहे.
सहा लिटर आहे का? बरं, दोन्ही टायमाचं सांगताय ना?
सकाळ संध्याकाळी.
दोन्ही टायमाचं सहा लिटर सांगते. हिची सोडायची काय सांगताय?
सात हजार सांगतो.
साठ फायनल. ठीक आहे, मला मोबाईल नंबर द्या.
Nine five nine one six double eight six one seven.
Nine five nine one six double eight six one seven. मालकाने कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. अशा जर आपल्याला वेलेल्या किंवा गाभण म्हशी घ्यायच्या झाल्या खात्रीशीर, मालकांचा मी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, आपण फोन करू शकता. पंच्याहत्तर का? जरा काठीनं मारता थोडं, म्हणजे जागेवरच दाखव. किती वेंदा ही? पहिला रोय रेडी म्हणते. खाली काय रेडा? रेडी रेडा आहे का? ठीक आहे, मारा जरा मार. दुधाला किती चालू आहे आता काय?
काल तरी
काल लिहिले म्हणजे चिकावर आहे का? बरं, साधारण किती देईल तुमच्या माहितीनं काय?
सहा लिटर देईल की.
सहा लिटर देईल का? बरं ठीक आहे, चालतंय. तुम्ही बघून घ्या. ह्याची काय सांगताय दुसऱ्याची?
सत्तर हजार.
सत्तर हजार. आणि ती पलीकडली?
तिचं पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी. आणि ती एक दहा.
तिचं एक दहा सांग.
ही किती वंदा आहे?
ते दुसऱ्यांदा चौशे.
दुसऱ्यांदा चौशे म्हणते. हिला वेळेला साधारण किती टायमिंग आहे? पंधरा दिवस का? पहिल्या रोल किती चालली?
चार चार पिळी.
चार चार पिळली आहे. बरं, आता ही जी सांगितली तुम्ही एक दहा, सत्तर, पंच्याहत्तर, या किमतीमध्ये काय तर करचाल कमी तुम्ही?
हां बरोबर. हो, समोर आल्या करू शकतो.
ठीक आहे, मला मोबाईल नंबर द्या.
त्र्याहत्तर सत्याऐंशी
त्र्याहत्तर सत्याऐंशी अठ्ठ्याहत्तर सोळा बावन्न.
सोळा बावन्न.
मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. यांच्याकडे काही गाभण असतील किंवा विलेल्या म्हशी असतील आपल्याला मिळून जातील. आपण डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. हे एकवीस. मालकांनी एकवीस किंमत सांगितलेली आहे. थोडवाडा कास वगैरे बघून घ्या तुम्ही, साडात अंतर वगैरे. ठीक आहे. किती वेंदा आहे?
पहिला रोय सहा
पहिला रोज सहा दात आहे म्हणते ती. व्यायला साधारण किती टायमिंग आहे?
दहा तारीख आहे.
दहा तारीख आहे का? बरं, सोडायची काय सांगताय?
एक दहा पर्यंत सुरू आहे.
एक दहा. त्याच्या आतमध्ये काय होईल का व्यवहाराला?
होईल ना व्यवहाराला बस.
बरं, ठीक आहे. शेतकरी आहे आपण. ठीक आहे, मला मोबाईल नंबर द्या.
चौऱ्याण्णव झिरो पाच झिरो पाच एकवीस पस्तीस एकोणपन्नास.
चौऱ्याण्णव झिरो पाच एकवीस पस्तीस एकोणपन्नास. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. पहिल्या रोमध्ये येते. तर ज्यांना कोणाला या अशी जर म्हैस घ्यायची झाली, शेतकरी येते, तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता.
ते पंचेचाळीस सांगितलं.
पंचेचाळीस का पंचावन्न का?
हे पंचावन्न.
सॉरी, पंचावन्न हजार सांगितलेत मालकांनी. किती वेंदा ही? किती वेंदा आहे?
ही चौथ्यांदा हे झाली, म्हणजे गेली चौथ्यांदा.
चौ चौथ्यांदा येलेली आहे म्हणते.
हे काय पण
दुधाला कशी चालू आहे आता?
सकाळचं तीन, संध्याकाळी अडीच.
सकाळचं तीन, संध्याकाळी अडीच म्हणते.
चार महिने झाले ती.
बरं, चार महिने झालेत का येऊन? खाली काय रेडा रेडी रेडा आहे का? बरं, सोडायची काय सांगता हिचं? पन्नास आले तर सोडणार. ठीक आहे. किती आणलेत आपण? दोन आहेत का? ठीक आहे, चालते. मला मोबाईल नंबर द्या आपला.
हे मोबाईल नंबर सत्त्याण्णव नव्वद एकोणसाठ तेवीस.
सत्त्याण्णव सहासष्ट नव्वद एकोणसाठ तेवीस. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. ही अशी जर म्हैस कोणाला घ्यायची झाली, पन्नासपर्यंत फायनल फायनल सोडतो म्हणलेत मालक, पण डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. तर का कितव्यांदा ही?
तिसऱ्या
तिसऱ्यांदा आहे. मालकांनी पंच्याहत्तर हजार रुपये किंमत सांगितलेली आहे. व्यायला साधारण किती टायमिंग आहे शेटजीला? पाच सहा दिवस घेईल का? कास वगैरे बघून घ्या, सगळ्यात अंतर वगैरे. ठीक आहे. ही वेत किती आहे म्हणलं हिचं? तिसरं. दुसऱ्याला काही चालली तरी दुधाला? साडेतीन चार चालली आहे. ठीक आहे, चालतंय. सोडायची काय सांगताय हिचं? व्यवहाराला करचाल. ठीक आहे, मला मोबाईल नंबर द्या आपला असला.
सत्त्याण्णव सहासष्ट
सत्त्याण्णव सहासष्ट एकवीस दहा एकवीस शहाण्णव. सत्त्याण्णव सहासष्ट दहा एकवीस शहाण्णव. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. सांगायची किंमत ह्याची पंच्याहत्तर सांगितलेली आहे. व्यवहाराला काहीतरी कमी करतो म्हणले. दाताला कशी ही?
जुळ्या.
जुळलेली आहे. ठीक आहे.
पंच्याण्णव
पंच्याण्णव का? किती वेंदा ही?
दुसुंदा आहे.
दुसऱ्यांदा आहे. मालकाने पंच्याण्णव हजार रुपये किंमत सांगितलेली आहे. ठीक आहे.
व्यवहाराला बसले होईल काय तर कमी जास्त.
अं, दाताला कशी आहे आता ही?
दास जुळले.
जुळलेली आहे का? पहिल्या वरील किती चालली तरी दुधाला?
पहिल्या रोला नऊ लिटर चालले.
इकडे करा चेहरा. नऊ लिटर चाललेली आहे. चालते. सोडायची काय सांगताय काय?
होईल की व्यवहाराला बसल्या कमी जास्त होईल होईल.
व्यवहाराला काय तर करचाल. बरं, ठीक आहे. मला मोबाईल नंबर द्या आपला.
शहाण्णव झिरो चार झिरो पाच चोवीस पस्तीस.
शहाण्णव झिरो चार झिरो पाच चोवीस पस्तीस. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. आपल्याला जर अशा म्हशी घ्यायच्या झाल्या, तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता.
पंच्याहत्तर का? किती वेंदा ही? दुसऱ्यांदा आहे का? कास वगैरे बघून घ्या तुम्ही. ठीक आहे. हिला व्यायला साधारण किती टायमिंग आहे?
सहा तारखेला दहा महिने होते.
सहा तारखेला दहा महिने होते. ठीक आहे. पहिल्यावर कशी कशी चालली तरी?
नऊ लिटर चालले होता.
नऊ लिटर. आता दाताला कशी आहे? जुळलेली आहे. ठीक आहे. ह्याची काय सांगते सोडायची काय व्यवहाराला काय तर करचाल. ठीक आहे. मला मोबाईल नंबर द्या अजून. शहाण्णव झिरो चार झिरो पाच चोवीस पस्तीस. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. अशा जर म्हशी आपल्याला घ्यायच्या झाल्या, खात्रीशीर गाभणमध्ये असतील, वेलेले असतील, आपण डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता.
सत्तर हजार.
सत्तर हजार का? किती वेंदा ही?
दुसऱ्यांदा.
दुसऱ्यांदा आहे. कास वगैरे बघून घ्या, साडात अंतर वगैरे. खाली काय आहे? वेलेली आहे काय आहे? रेडा रेडी रेडा आहे का? बरं. किती वेंदा आहे म्हणलं?
दुसऱ्यांदा.
दुसऱ्यांदा आहे. दाताला दाताला कशी आहे आता?
सात चाल चौशे.
बरं. दुधाला किती चालू आहे आता?
दुधाला तीन साडेतीन चालते एका टायमाला.
तीन साडेतीन एका टायमाला चालते.
सात लिटर दूध दोन टायमाला.
दोन्ही टायमाचा सात सांगताय. बरं ठीक आहे. ह्याची सोडायची काय सांगताय?
तेवढं घ्या.
व्यवहाराला काय तर समोर समोर करचाल.
हा, समोर समोर.
ठीक आहे. मला मोबाईल नंबर द्या आपला.
नव्याण्णव एकवीस पंचावन्न बारा.
नव्याण्णव एकवीस बावीस पंचावन्न बारा. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. तर ज्यांना कोणाला अशी म्हैस पाहिजे असेल वेलेली, तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. खाली रेड आहे. ठीक आहे. नव्वद का? किती वेंदा ही? तिसरं का? बरं ठीक आहे. हिला वेळेला साधारण किती टायमिंग आहे?
पुढचं एक दहा बारा दिवस राहिले बघा.
बरं ठीक आहे. दाताला कशी आहे काय?
दाताला जुळली आता.
जुळलेली आहे का? बरं ठीक आहे, चालते, तुम्ही बघून घ्या. तरी दुसऱ्या वेताला किती चालली आहे दुधाला?
पाच पाच लिटर पेलेले.
पाच पाच लिटर पिळलेली आहे. बरं ठीक आहे. सोडायची काय सांगता येईल?
होईल काय कमी जास्त.
ठीक आहे, चालते. व्यवहारला का तर मालक करतो म्हणले आकडा पुढं मागं. ठीक आहे. मला मोबाईल नंबर द्या असला तर.
सत्याऐंशी सदुसष्ट सत्याऐंशी सदुसष्ट
शहाऐंशी सत सत्याऐंशी सदुसष्ट चोपन्न बावीस बत्तीस.
चोपन्न बावीस बत्तीस.
मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेले आहेत. अशा जर म्हशी आपल्याला घ्यायच्या झाल्या, रेंगवाले असतील, गावरानमध्ये असतील किंवा पंढरपुरी असतील, आपल्याला या मालकांकडे मिळून जातील. काय का किंमत?
पंच्याऐंशी.
सत्याऐंशी हजार का? किती वेळ?
पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी हजार का? किती वेळ आहे?
पहिला.
पहिला रुपये बघून घ्या. मालकाने पंच्याऐंशी हजार रुपये किंमत सांगितलेली आहे. काच वगैरे व्यायला साधारण किती टायमिंग आहे? आता थोडं पुढं वाढतो का?
थोडं बरोबर, थोडं.
व्यायला साधारण किती टायमिंग आहे हिला?
याला एक अं, पंधरा दिवस टाइम.
पंधरा दिवस गेल का? सोडायची काय सांगताय फायनल?
पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर का? ठीक. शेतकरी का व्यापारी आपण?
एक
व्यापारी. कुठलं गाव?
गोष्ट.
हो सर, या पुढं पुढे पुढं तुम्ही या पुढं तुम्ही.
मी काय?
हां हां.
अरे बाप.
मोबाईल नंबर द्या आपला.
सत्त्याण्णव सदुसष्ट सत्तेचाळीस एकतीस पासष्ट एकतीस पासष्ट.
सत्त्याण्णव सदुसष्ट सत्तेचाळीस एकतीस पासष्ट. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे की अशी पहिल्यामध्ये जर कोणाला घ्यायची झाली म्हैस, तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. दामान दामान.
एक लाख. किती वेळा आहे? दुसऱ्यांदा आहे. दाताला कशी आता?
सायदा ते.
दाताला सहा दाती आहे. ठीक आहे. व्यायला साधारण किती टायमिंग आहे हिला? पंधरा दिवस गेले का? पहिल्या रोला किती चालली दुधाला? पहिल्या रोला दुधाला किती चालली? चार चार, म्हणजे दोन्ही टायमाचा आठ सांगताय. बरं, सोडायची किंमत काय सांगताय? व्यवहाराला काय तर करचाल पुढे मागं. ठीक आहे. मोबाईल नंबर द्या असला तर.
अठ्ठ्याण्णव साठ
अठ्ठ्याण्णव साठ चौतीस सदोतीस नव्याण्णव.
सदतीस नव्याण्णव.
मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. अशा जर म्हशी जर घ्यायच्या झाल्या आहे बोरीमध्ये ती तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. दात बघा लागले. हे दिसतंय का नाही?
चार दात चार दात.
हां चल.
हा हा, माझं बी काय शूटिंग
हां हां हां. हो, केवढ्याला दिली मालक?
दिली पंच्याऐंशी ला.
पंच्याऐंशीला का? अं, कोण आहेत घेणारे? कोण आहेत?
घेणारे बेळगावचे आहेत.
बेळगावचे आहेत का? बरं ठीक आहे. घेणारे बेळगावचे आहेत, बघून घ्या. ठीक आहे. हो, घेणारे कोण आहेत मालक? तुम्ही आहे का? बरं, कशी वाटली म्हैस तुम्हाला?
मग आहे चांगली.
म्हैस चांगली वाटली. बरं ठीक आहे, चालतंय. किती वेळ त्याची म्हैस काय? बरं, केवढ्याला झाला व्यवहार?
पंच्याऐंशी ला.
पंच्याऐंशी का? बरं ठीक आहे. मालकाचा व्यवहार बी तुम्हाला अं, झाले त्या व्यवहारामध्ये पण समाधानी आहे तुम्ही. म्हैस बी चांगली वाटली. बरं, शेतकरी का आपण? बरं ठीक आहे. मला मोबाईल नंबर द्या मालक.
चौऱ्याऐंशी एकोणसाठ एकोणसाठ एकोणऐंशी त्रेपन्न.
चौऱ्याऐंशी एकवीस एकोणसाठ एकोणऐंशी त्रेपन्न. मालकाने कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. तर बघून घ्या. अशा जर म्हशी जर घ्यायच्या झाल्या, गाभरमध्ये असतील, वेलेले असतील, तो तुम्हाला डायरेक्ट मालकासोबत अं, आपण डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. ठीक आहे. काय सांगता शेठजी? हां, सत्तर. आणि हिचं पंच्याऐंशी. किती वेळ आहेत दोन्ही? दोन्ही तिसऱ्या तिसऱ्या वेताचे आहेत. व्यायला साधारण किती टायमिंग आहे? दहा बारा दहा बारा दिवस घेईल का? ठीक आहे, चालतंय. अं, दुसऱ्या वेताला किती चालले तरी दुधाला? चार चार चाललेले आहेत. बरं, सोडायची किमती काय सांगताय?
काय समोर आले कमी जास्त.
स- समोर आल्यावर कमी जास्त होईल का? ठीक आहे. मोबाईल नंबरवर काय आहे का? मोबाईल नंबर नाही म्हणते. तर गाव कुठलं आपलं? सांगोलाच का? सांगोल्याचीच आहे ही प्रॉपर. तर बघून घ्या ह्यां- ह्यांना तुम्ही. तर ज्यांना कोणाला अशा म्हशी जर घ्यायच्या झाल्या, ह्यांना बे सांगोल्या बाजारात ह्यांची येऊन तुम्ही भेट घेऊ शकता. ह्यांच्याकडे काय मोबाईल नंबर नाही. ठीक. काय सांगताय शेठजी?
एक दहा.
एक दहा का? किती वेळा ही?
हा, तिसऱ्यांदा आहे.
तिसऱ्यांदा आहे का?
हा,
काय वेळेला साधारण किती टायमिंग आहे?
एक बारा तेरा दिवस अजून आहे बाबा.
बारा तेरा दिवस का? ठीक आहे. दाताला कशी आहे?
कसं ते
कच्ची अवघड गाडी बसून काय सांगू नको.
तर ठीक आहे, चालतंय. तुम्ही बघून या. दुसऱ्याला किती चालली तरी दुधाला?
हा, तेरा लिटर चालली आहे, सहा सात सहा सात.
तेरा लिटर चालली आहे का?
हा, दुधाची गॅरंटी द्यायची म्हैस, कोण असलं तर घेऊन जात.
सहा सात सहा सात. बरं, दुधाच्या गॅरंटीनं द्यायची. बरं ठीक आहे, चालते.
हा,
सोडायची काय सांगताय? सांगायचं सांग.
देऊ हिसाबात बसल्यावर, पण तेरा हा तेरा लिटर दूध आहे म्हशीला.
बरं ठीक आहे. तेरा लिटर दूध आहे म्हणते, अं, खात्रीशीर सांगतात मालक.
हा, खात्रीशीर
आणि तुम्ही हिशोबाला बसल्यावर काय तर कमी जास्त करतो म्हणलेत.
तेरा लिटर म्हशीला दूधच आहे.
ठीक आहे, मला मोबाईल नंबर द्या.
त्र्याण्णव एकोणसाठ एकोणपन्नास अठ्ठावीस तेरा.
त्र्याण्णव एकोणसाठ एकोणपन्नास अठ्ठावीस तेरा. मालकाने कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे.
कोणाला बोलीत दे, तेरा लिटर बोलीत म्हशी द्यायची.
अशी जर म्हैस घ्यायची झाली आपल्याला डायरेक्ट मालकासोबत आपण कॉन्टॅक्ट करू शकता.
तिचं पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी का? जरा मारता मागणं म्हणजे जागेवरच आपण कास दाखवू. पंच्याऐंशी हजार रुपये मालकाने किंमत सांगितली. किती वेळा आहे मालक ही?
हे तिसऱ्यांदा.
तिसऱ्यांदा व्यायला झालेली आहे. ठीक आहे. तरी दुसऱ्या वेळाला किती चालली आहे दुधाला? पाच पाच. दाताला कशी आहे आता ही? कट दातावर आहे का? काय सांगताय सोडायची, काय सांगताय?
सोळाशे पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर फायनल. ठीक आहे. पलीकडली आपलीच आहे का?
आपले.
तिचं काय सांगताय?
साठ हजार.
साठ हजार. ही किती वेंदा आहे?
हे दुसऱ्यांदा.
दुसऱ्यांदा आहे का? जरा मारताय मागणं हिला बी. दुसऱ्यांदा व्यायला झालेली आहे. पहिल्यावर लगेच चालली ही?
पहिला तीन
तीन तीन. दाताला कशी आहे आता?
सहा हजार.
सहा दात आहे का? या तुम्ही बघून घ्या. हिची सोडायची काय सांगताय?
पंचावन्न.
पंचावन्न फायनल का? ठीक आहे. मला मोबाईल नंबर द्या असला तर.
एकोणनव्वद.
एकोणनव्वद त्र्याऐंशी सहाशे पंचावन्न एकशे सदोतीस.
त्र्याऐंशी. सहाशे पंचावन्न. एकशे सदतीस.
मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. अशा जर म्हशी तुम्हाला घ्यायच्या झाल्या खात्रीशीर तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. सांगता शेटजी हिचं? एक दहा. किती वेंदा आहे?
दुसऱ्यांदा.
दुसऱ्यांदा आहे. मालकांनी एक दहा किंमत सांगितलेली आहे. कास वगैरे बघून घ्या. चेहरा इकडे करा. वेळेला साधारण किती टायमिंग येईल?
पंधरा दिवस.
पंधरा दिवस घेईल का? पहिल्यावर किती चालली तरी दुधाला?
बारा लिटर.
बारा लिटर दोन्ही टायमाचं का? ठीक आहे. दाताला कशी आहे ही?
जुळलेले.
जुळलेली आहे. बरं, सोडायची काय सांगताय? सांगायची सांगितली एक दहा.
नव्वदला.
नव्वद. त्याच्या आतमध्ये काय होईल का व्यवहाराला? नाही. शेतकरी का कोण व्यापारी आपण? बरं, कुठलं गाव?
महाळू.
माळुंग. बरं, ठीक आहे. मोबाईल नंबर द्या असला तर आपला.
पंच्याण्णव बावन्न.
पंच्याण्णव बावन्न
अठरा झिरो चार अकरा.
अठरा झिरो चार अकरा. मालकांनी अकरा, हां अकरा.
अकरा.
मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेले आहेत. शेतकरी ती थोडं जरा सारखं. तर ज्यांना कोणाला अशी म्हैस घ्यायची झाली तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता.